उपस्थित असणारे माझे सर्व वडीलधारी माता भगिनी माझे तरुण मित्र सहकारी आदरणीय दत्ताभाऊ युवराज बाप्पा आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवार नेहा ताई सुजित साळके आणि आखिरे ताईंचे घरचे असे सगळे आपली टीम या प्रभागासाठी आपल्यासमोर मतदान मागण्यासाठी उपस्थित आहेत मला असं वाटतं की धाराशिव शहरामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत हे अणदात अधोरेखित केलेले आहेत आपल्याला पाच मेन विषय मार्गी लावायचे सगळ्यात प्रथम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शहरामधील अतिशय दुरावस्थेमध्ये असणारे रस्ते हे रस्ते जीव घेणे झालेले अनेक करुणांचा जीव या रस्त्यांमुळे गेलेला आहे म्हणून आपण आदरणीय देवाभाऊ आणि राणादादांच्या माध्यमातून एकशे चाळीस कोटी इतकी निधी आपण शहरासाठी आणली त्याचं काम चालू झालं मध्यंतरी थांबलं होतं पण परत ती निधी उठवून त्या निवडणुकीनंतर ते काम चालू होणार आहे एकशे चाळीस कोटी ही तर फक्त सुरुवात आहे आदरणीय देवाभाऊ आणि राणादारांच्या माध्यमातून आपल्याला शहराला किमान पाचशे ते सहाशे कोटी रुपये निधी रस्त्यांसाठी आपल्याला आणायची आहे आज धाराशिव शहरामध्ये पाण्याची अतिशय पाण्याची अतिशय कठीण परिस्थिती आहे आदरणीय राणादारांनी दोन हजार बारा तेरा मध्ये उजनीवरून पाणी आपल्या धाराशिव करणार त्यानंतर आपल्या शहरामध्ये कुठलं पण मोठ असं प्रकल्प झाला नाही पाण्याची सोय आपल्या शहरामध्ये कोणीच दुसरं बघितलं नाही कारण की का आपल्या शहराला कोणी वाढीत नव्हतं पण दादांनी उजनीच पाणी जे आणलेलं आहे त्याला न जात आपल्याला रोईबर मधून आणि एरणा प्रकल्प जो दादांनी संकल्पित केलेला आहे त्याच्यातून चोवीस तास धाराशिवला पाण्याची उपलब्धता होणार आहे हे पण आश्वासन हे दादांनी दिलेलं आहे तिसरा म्हणजे कचरा डेपो जो आहे तो डेपो दादा बाहेर शहराच्या बाहेर आपल्याला न्यायचा आहे मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हे अतिशय सुसज्ज असं आपण आता येणाऱ्या काळामध्ये बांधतोय त्याची सुविधा आपल्या शहरवासियांना निश्चितपणे असणार आहे आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना की आपल्याला येणारे तीन चार दिवस हे जीवाचं रान करायचं तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही पण शहरासाठी शहर बदलण्यासाठी भाजपशिवाय पर्याय नाहीये देशात नरेंद्र राज्यात देवेंद्र आणि आपल्या जिल्ह्यामध्ये भाजप आणि आदरणीय राणादादांच्या माध्यमातून मा आपल्या शहरामध्ये मा काया तर मतान करना आज में माजा का पलाट समजा करायचा असेल तर कमळाला मतदान आपल्याला करणं अतिशय गरजेचं आहे आणि आज मी अतिशय आवर्जून सांगतो माझ्या प्रभाग क्रमांक नऊ मधील रहिवाशांना आपण सांगावं की भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहेत अतिशय सर्वसामान्य कष्टातून आणि संघाचे आणि भाजपचे अतिशय निष्ठावंत अशा एका सहकार्याला आज आपण निवडणुकीमध्ये बघत आहोत मी ताईंना जेव्हा पहिल्यांदा भेटलो ताईंना एवढंच विचारलं की ताई तुम्ही वेळ देणार आहात का ताई बोलल्या की शंभर टक्के माझ्या शहरासाठी माझ्या पक्षाचा आदेश असला तर मी जीवाचं रान करेल आणि मी शहरासाठी कष्ट घेईन ह्या आमच्या निराताई ह्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे लोकांना भेटतात जे त्यांचा उत्साह दिसतो मला खात्री आहे नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यावर सर्वांना आणि आदरणीय देवाभाऊंना आदरणीय राणादादांना अभिमान वाटेल असं काम नेहाताईंच्या माध्यमातून निश्चितपणे होणार आहे आज सुजित असतील यादगिरे सरांच्या घरच्या असतील हे दोन्ही नगरसेवक हे तरुण आहेत या प्रभागासाठी काम करणार आहेत आदरणीय दत्ताभाऊ असतील युवराज बाप्पा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय प्रभागामध्ये चांगलं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करून घ्यायचंय आणि म्हणून भाजपचा पंतप्रधान भाजपचे मुख्यमंत्री भाजपचे नगराध्यक्ष आणि भाजपचे दोन्ही नगरसेवक हे निवडून घेणं आपल्या प्रभागाची जबाबदारी आहे असं पण मी आवर्जून सांगू इच्छितो विरोधकांना आज कुठला पण मुद्दा नाहीये आज विरोधक कुठल्या म्हणजे कुठल्या तोंडानं मतं मागायला तुमच्या समोर येत आहेत हे ये तुम्ही विचारणं गरजेचं आहे आज जे समोर आईस्क्रीमचा कोण आहे त्या आईस्क्रीमच्या कोणच्या उमेदवाराला तुम्ही विचारा की हाताच्या कुबड्यांशिवाय तुम्हाला साधं नगराध्यक्ष लढवण्याची हिंमत नाहीये तुम्हाला काँग्रेस लागतं तुम्हाला बाकीचे लोक लागतात आज आईस्क्रीमच्या कोणच्या उमेदवारांनी त्यांची जेव्हा सत्ता होती मागच्या पाच वर्षामध्ये मागच्या पूर्ण पंचवार्षिक मध्ये तुमचे पण मुख्यमंत्री होते तुमचे पालकमंत्री होते पण इथं माझ्या शहरामध्ये एक साधा पाच कोटी दहा कोटी सोळा पन्नास लाखाची पण पन राज्य शासनाची निधी या उभाटावाल्यांनी शिवसेनेनी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना किंवा आधी पण पन। उद्यांगन पद्धतीचं निधी आणणार नाही कुठल्या पण पद्धतीचं आपल्या शहरासाठी प्रगती केली नाही आज भुयारी गटार योजना ही गुजरात मधल्या एका कंत्राटदाराला देऊन ही भुयारी गटारची योजना आपल्या माती यांनी लावली काय होती योजना या योजनेच्या माध्यमातून शहरातल्या प्रत्येक नाल्यांना उकरून काढून नवीन नाल्यांमध्ये पाईप टाकून आपल्या शहराची जी घनकचरा व्यवस्थापन असेल आपल्या आप शहरामधलं जे सुएज ट्रीटमेंटचं काम असेल ते चांगलं व्हावं म्हणून ह्यांनी हे है काम एका कंत्राटदाराला दिलं त्या कंत्राटदारांना तीन महिन्यामध्ये या आमदार खासदार आणि त्या मागच्या नगराध्यक्षांना कंटाळून तो पळून गेला काम तर सोडलं त्यांनी पण आपल्या शहरामध्ये अक्षरशः रस्ते उकरून टाकून आपल्या शहराला उघड्यामध्ये ठेवण्याचं काम यांनी केलं आणि आज हे तुम्हाला मतदान मारण्यासाठी येत असतील तेव्हा तुम्ही त्यांना विचारा की या कंत्राटदाराकडनं तू किती पैसे घेतले ज्याच्यामुळे ह्याला पळून जायला लागलं आणि अख्खं माझं शहर त्यांनी उघड्या नागड्यामध्ये ठेवून आम्हा माय माय माऊलींना आम्हाला तरुणांना एवढा त्रास होतोय हे कोणी विचारत नाही आज आईस्क्रीम कोन वाल्यांना तुम्ही हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे की या शहरामध्ये दोन हजार सोळाच्या आधी शहरामध्ये कुठली पण अडचण असू दे रस्ता असू दे पाणी असू दे कचऱ्याचं व्यवस्थापन असू दे दादांच्या माध्यमातून आपण कुठं ना कुठे तरी मदत करायचो काही पण अडचण झाली आपण ते मार्गी लावायचो या शहराला कोणी वालीच नसल्यामुळे हे सगळं उघड्यावर ठेवून हे विरोधक निघून गेले आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या ताई ज्या आहेत त्यांची लढाई ही दुसऱ्या कोणाबरोबर नाहीये ती शरद चंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहे भाजपच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ओळखून घ्यावं की आज धाराशिवचं भविष्य हे तुम्ही मी ठरवणार आहोत इथले मतदार प्रभाग क्रमांक नऊचे ठरवणार आहेत आणि म्हणून आपण ठरवावं की आपल्याला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी देवा भाऊंचं मार्गदर्शकाखाली काम करणाऱ्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचंय का आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं लढाई हे दोघांमध्ये आईस्क्रीम कोन वाले पळून गेलेले पण माझी विनंती आहे की तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं मतदारांना जागरूक करणं गरजेचं आहे की काळ काळ हा परत मिळत नाही आज संधी आहे देशात राज्यात आणि जिल्ह्यात कमळाची पूर्ण सत्ता आणायची आणि त्याचा पुरेपूर वापर आपल्याला शहरासाठी करायचा आहे आणि म्हणून येणाऱ्या दोन तारखेला कमळाचं बटन दाबून आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवराज बाप्पा मला सांगतायत की इथल्या बागेचा प्रश्न